ठाणे महापालिका क्षेत्रातील गायमुख तिसरा टप्पा ते नागला बंदर खाडी किनारा विकसित करून आरमाराची प्रतिकृती उभारण्याचं काम लवकरच म्हणजे पुढील महिन्यापासून सुरू होणार आहे. या कामाची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली असून ठेकेदाराला वर्क ऑर्डर देण्याची प्रक्रियाही पूर्ण झाली आहे. पुढील महिन्यापासून प्रत्यक्षात जागेवर कामाला सुरुवात होईल, अशी माहिती आमदार प्रताप सरनाईक यांनी दिली. या ठिकाणी वॉटरफ्रंट डेव्हलपमेंट म्हणजेच खाडी किनाऱ्याचा सुनियोजित आकर्षक पद्धतीनं विकास होणार आहे. या कामासाठी 150 कोटीच्या निधीला राज्य सरकारनं आधीच मंजुरी दिली होती. हे काम सुरू करण्यासाठी आवश्यक पर्यावरण खात्याची CRZची परवानगी पालिकेला मिळाली असल्यानं आता काम सुरू करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे, असंही आमदार प्रताप सरनाईक यांनी सांगितलं. ठाणे शहराला लाभलेल्या खाडी किनाऱ्याचा सुनियोजित पद्धतीनं विकास झाल्यास स्थानिकांना चार निवांत क्षण घालवण्यासाठी हक्काची जागा मिळेल. त्या त्या परिसराचं सुशोभीकरण झाल्यास शहराच्या सौंदर्यात भर पडून पर्यटनाला चालना मिळेल. ठाणे शहराला लाभलेल्या नागला बंदर खाडी किनाऱ्याचा नियोजनबद्ध पद्धतीनं विकास व्हावा, वॉटरफ्रंट डेव्हलपमेंट केली जावी, अशी मागणी आमदार प्रताप सरनाईक यांनी केली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे या कामाचा पाठपुरावा सुरू ठेवला होता. या कामाचे डिझाईन संकल्पचित्र तयार करण्यात आलं. परदेशात जसे वॉटरफ्रंट डेव्हलपमेंट करून परिसर सुशोभित केला जातो, त्या परिसरात नागरिकांसाठी अत्याधुनिक सोयीसुविधा असतात, त्याच पद्धतीनं नागला बंदर खाडी किनारा सौंदर्यीकरण करण्यासाठी हा आराखडा बनवण्यात आला आहे. गुजरातच्या साबरमती रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटप्रमाणेच घोडबंदर खाडी किनारा विकसित करण्याची आमदार सरनाईक यांची संकल्पना आहे. या सुशोभीकरणाच्या कामासाठी पहिल्या टप्प्याचा खर्च 150 कोटी इतका असून त्याला राज्य सरकारनं मंजुरी दिली होती. ठाणे महापालिकेनं निविदा प्रक्रिया पूर्ण केली आहे. ठेकेदाराला कार्यादेश देण्यात आला असून पुढील महिन्यापासून कामाला सुरुवात केली जाणार आहे.